हा.
आणि कोणतरी चांगला बोलायला लागला काय हाय नाक ह्या ठेवणार नाही.
हा. मग नाक तुमचा म्हणजे नाक तुमचा अपेक्षा अपेक्षा म्हणून नाक कापता.
आपलं कापून टाकणार, ठेवणार. हो, हा बस. हो, कापून टाकणार.
मग नाक कापलास मग तुम्ही काय करणार?
मग काय करा मग बोलणार नाही मला.
मग सुवास मग सुवास कसो घेतला तळप घेतो.
हो, डोळे खायचे, हे डोळे खायचे,
त्या लांबले खायचे. लांबले खायचे.
फोडून टाकणार, फोडून टाकणार, फोडून टाकणार, फोडून टाकणार, ठेवणार नाही बघ.
काढून टाक, काढून शाप काढून शाप काढून संजय बोलतो.
चांगली कोणतरी पोरगी गेली, चांगली दिसली, काय लागले त्याच्याकडे टाका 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 बघायला आणि मग आलो मारतो मला.
हा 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 हा. तो बघा थंय बसलो आता काय विचारला डोळे काढूचे.
ते आज विचार पण नाही मी.
हा
तिने सांगितलं डोळे काढून टाक बाबा, असले डोळे तुझे नको म्हणून सांगतात फोडून टाकला, ठेवणार नाही, ठेवणार.
हा हा. हे हा हे डोळे हे डोळे त्या लांबले
हे डोळे खायचे, हा तोंड खायचा, हा तोंड खायचा.
शाप शाप फाडून टाक.
काढून टाकला, ठेवणार नाही.
भाऊ तिच्या म्हणून
अरे हा तोंड एवढा फाजील झाला आहे, तो कोणतरी चालताना कोणी जायचं काढल्या तरी दारू पिऊन येणार आणि फाटकन होणार नाही नाही झाला बोलतो.
हा हा हा. या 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 वाजवतो म्हणून म्हणून तुमचं तोंड फाडून हा ह्या तोंड खायचा, ह्या तोंड खायचा.
हात खायचे काढून तर माझा तरी आता झाला आमच्या तयार आहे.
हा झाला आता तुमचा झाला. आता हात कापू नका.